22 मार्च 1920 ला ज्यावेळी आपले माननीय पंतप्रधानांनी लॉकडाऊन डिक्लेअर केला, त्यानंतर पहिली महानगरपालिका देशातली वसई विरार आहे जिच्यावर प्रशासक बसला. मे मध्ये इलेक्शन होणं होतं, आज 5.5 वर्ष झाली. हा, आणि मगाशीच बोलले ना क्षितिज ठाकूर का खड्डे बुजवायला मुख्यमंत्र्यांनी फोन केला. चौरा जी किस पार्टी से थे, मालूम है क्या आपको कि वो इधर एमएलए थे? मालूम है? हाँ, तो वो भी अभी स्वर्गवासी है. बाद में वनगा साहब एमपी थे, रामभाऊ नाईक एमपी थे. मोडक नाम मालूम है आपको? नहीं ना? तो पहले शिक्षक मतदार संघ में कौन था, ग्रेजुएट कॉन्स्टिट्यूंसी में कौन था, ये भी इंक्वायरी करो जरा. वो इंक्वायरी करो, बाद में मेरे को क्वेश्चन पूछो. इन्होंने कुछ नहीं किया, ऐसा इनके विधायक कह रहे, ऐसे इनके विधायक कह रहे. हाँ, बाकी कुछ सही में बनाओ, बाद में अभी सोपारा में बनाओ, बाद में विरार में बनाओ, बाद में वैतरणा में बनाओ, ये भी रास्ते रिपेयर हो जाएंगे.
एक उसी विषय पर जानकारी देता हूँ. अपने माननीय पंतप्रधान जी के नाम पे रन रखा था, नमो रन.
नमो युवा रन.
3 बार डेट चेंज करना पड़ा क्योंकि रास्ते का पैचवर्क हुआ नहीं था, इसीलिए 3 बार श्री प्रस्ताव के आप आज जाके देखो, इधर से जाते जाते नमो रन 3 बार क्यों आगे धकला गया? क्योंकि स्थानिक विधायक रोड पैचवर्क के लिए टाइम दे रहे थे. जैसे ही पैचवर्क हुआ वैसे नमो रन हुआ. पत्र ह्यांचेच आहेत, ह्यांचे म्हणजे महापालिकेचे आहेत. पत्र हे जी मी सगळी माहिती दिली त्याच्यामध्ये एकही माहिती चुकीची असेल तर तुम्ही लोकांना सांगा. कुठे गेलं ते? ते 12 ब्रिजेस असतील, 5 रेल्वेवरचे ब्रिजेस असतील, तुम्ही जे एस्टिमेट पाठवलेलं आहे, एक मिनिट, एक मिनिट जर प्लीज शांतता ठेवा. रेल्वेवरचे 5 ब्रिजेस असतील, 12 ब्रिजेस शहराच्या अंतर्गतले असतील, हे नारंगीचं PWDच्या मालकीचा ब्रिज असेल, 2014 नंतर झालेली सगळी जी रस्त्याची मी माहिती दिली, एक पण माहिती ह्याच्यातली चुकीची आहे काही जनतेला सांगा.
नाही,
माननीय आमदार महोदय,
एक मिनिट शांत झाला, एक मिनिट.
हायवेपासून आपल्या शहराकडे येणारे कनेक्टेड रस्ते म्हणजे तो नालासोपारा फाटापासून मुंबईपर्यंत.
मी जी माहिती दिली आहे ती एक पण माहिती चुकीची लोकांना सांगितलेली आहे का?
हो हो हो, खरी आहे, खरी आहे.
सगळी खरी आहे. आपला मनापासून मी आभारी आहे. निवेदन.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. दीदी दादा आगे बढ़ो, दीदी दादा आगे बढ़ो. बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. दीदी दादा आगे बढ़ो. सभी लोग ये लेफ्ट साइड आ जाइए, आगे आइए, आगे. सभी लोग आगे आ जाइए, आगे आ जाइए. सभी को निवेदन, आगे आ जाइए. दीदी दादा आगे बढ़ो, दीदी दादा आगे बढ़ो. बहुजन विकास आघाडीचा, दीदी दादा आगे बढ़ो. विकास आघाडीचा. सभी लोग आगे आ जाइए, आगे लेफ्ट में आ जाइए, आगे ये बाजू आगे आ जाइए.
सभी लोग आगे आ जाइए, लेफ्ट साइड में आगे आइए, आगे आगे आ जाइए, आगे आगे आइए। स्टेज पे ज्यादा गर्दी मत कीजिए स्टेज पे।
तो एक मिनट, एक मिनट, पहला ये इधर इधर ले लो।
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, क्षितिज दादा आगे बढ़ो, क्षितिज दादा आगे बढ़ो।
विकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी थोडे थोडे मागे व्हा आणि दोन माणसामध्ये आपला थोडा गॅप ठेवा, म्हणजे गरम होणार नाही, आपल्याला श्वासाला त्रास होणार नाही आणि पुढे नेता येऊ नये. प्लीज दोन मागे मागे व्हा. आणि बोर्ड आहेत आपले, आपले आता बोर्ड खाली करा आणि मागच्या स्टेजवर पण काही दिसत नाही, तुम्ही बोर्ड जरा खाली करा प्लीज.
अधिकाऱ्यांना फोन लावायचे आणि सांगायचे अमुक अमुक एरियाला खड्ड्यात करून टाका, कशाला लोकांना त्रास. हा, नगरसेवक नाही, तुम्ही 6 वर्ष झाले माजी झाले आहे ते विसरू नका. तुम्ही 6 वर्षापासून माजी नगरसेवक झालेले आहे ते विसरू नका. तरी लोकांना एक अभिमान काय, तरी लोकांना वाटते की महापालिकामध्ये आपणच बसलेले आहेत. हा भरोसा, हा कॉन्फिडन्स लोकांमध्ये आपला. महापौर साहेब, हे प्रभाग समिती चेअरमॅन राजू काकापासून हे सगळे माजी झाले 6 वर्ष. लोकांना माहिती आहे का 6 वर्षापासून कोणच नाही महापालिकेला, प्रशासक बसलाय. ही कामं फोनवर व्हायची आपली. आता खड्ड्यांसाठी जर आपण मुख्यमंत्र्यांची अपॉइंटमेंट घेऊन वाट बघायला लागले तर मग बघायलाच नको ना.
हर साल बारिश होता था,
कौन किसका वेट कर रहा था वो भगवान को मालूम.
होता था बारिश,
कांग्रेस का पैसा ले रहा था.
बारिश हर साल होता था ना, लेकिन रोड बनता था ना, जैसा बारिश होता था रात भर काम चालू रहता था. ये बार
आपसात चर्चा नको. दुसरं, आम्ही फक्त बारकीसारखी कामं घेऊन लोकनेते इंदिरा ठाकूर आले आहेत. एक 2 मिनिटात मी माझा आटपतो.
2 मिनिटात माझा आटपतो. आम्हाला असं वाटायचं की मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, थोडीशी जागा द्या, रस्ता, थोडासा रस्ता करा. 2 मिनिटात आटपतो आपल्याला पण.
2 मिनिटं, 2 मिनिटं, सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा.
2 मिनिटात आटपतो मी. नाही, विषय करत होता, मला कोणतरी एक पत्रकार बोलला की काही लोकप्रतिनिधी, एक मिनिट, काही लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री साहेबांची भेट घ्यायला गेलेले वसई तालुक्याचे खड्डे बुजवण्यासाठी आणि सीएम साहेबांनी आयुक्त साहेबांना फोन लावला आणि इमिजिएटली खड्डे बुजवायला सांगितले. बोलला, ही कामं तर आमचे नगरसेवक फोनवर करायचे, त्यासाठी मुख्यमंत्री साहेबांची आजपर्यंत भेट घेतली नाही. मुख्यमंत्रींची भेट आम्ही कुठल्या गोष्टीसाठी घ्यायचे? 46,000 कोटीचा सिलिंग झाला पाहिजे विरारपर्यंत, त्यासाठी आम्ही घ्यायचो. मल्टी मॉडल कॉरिडॉर जो अलिबाग पासून नायगाव पर्यंत आहे, 40-50 हजार करोडचा, आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट त्यासाठी घ्यायची. हजारो कोटीची मेट्रो जी आहे, जी आपल्याकडे आली पाहिजे, आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट त्यासाठी घ्यायची. खड्ड्याची कामं हे माजी नगरसेवक आज फोनवर करतात, कार्यकर्ता फोनवर करतो, त्याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना त्रास कशाला द्यायचा? तुम्ही मागणी करा ना. हे जी आम्ही सगळी केलेली कामं आहेत, टेंडर प्रोसेस पर्यंत पोहोचलंय, टेंडर प्रोसेस पर्यंत पोहोचलाय, करून घ्या आणि उद्घाटन पण तुम्हीच करा, त्याच्यामध्ये पण आम्हाला पडायचं नाही. उद्घाटन पण तुम्हीच करा, त्याच्यामध्ये पण आम्हाला पडायचं नाही. आपल्याला काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, रील बनवण्यामध्ये नाही. असे बरेच वेगवेगळे मुद्दे बोलण्यासारखे आहेत. आज फक्त विषय रोडचा म्हणून तेवढेच बोलतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आले, त्याच्यावरूनच दिसते की आपल्या सामान्य माणसाला, सामान्य जनतेला किती त्रास चालू आहे. लोक मरत चालले आहेत, कोण कोमामध्ये आहे, पत्रकारपैकी एकाचा पाय तुटलेला आहे, ॲम्ब्युलन्सवाले इकडे उपस्थित आहेत, रिक्षावाले उपस्थित आहेत, स्कूल बसवाले इकडे उपस्थित आहेत. विद्यार्थी टाइमेत पोहोचू शकत नाही, पेशंट हॉस्पिटलला जाऊ शकत नाही, रिक्षावालेचे फेरे कमी झाल्यात, कारण की जिकडे 10 मिनिटं लागायचे तिकडे आज एक एक तास लागत चाललेला आहे. 100 दिवसामध्ये ट्रॅफिक कमी होणार होती, कुठे गेली ती ट्रॅफिक कमी? तो वसईचा ब्रिज, आपला विरार नारंगीचा ब्रिज PWDचा महिनाभरामध्ये झाला पाहिजे असं व्हिडिओ काढलाय फोनवर, इंस्टाग्रामवर का कशावर तरी मला दाखवलं कोणीतरी. समोर कोणाबरोबर फोनवर बोलतायत माहिती नाही, पण लोकप्रतिनिधी बोलतात एक महिन्यामध्ये हा ब्रिज झाला पाहिजे. आनंद आहे, झालाच पाहिजे. झाले ना 10 महिने, झाले ना 10 महिने, कधी होणार आहे तो PWDचा ब्रिज? मंत्री तुमचेच आहेत, तो काय महापालिकेचा ब्रिज नाही आहे. लागा जरा पाठी PWDच्या आणि करून घ्या तो. महिन्याचे 10 महिने झाले. एवढंच बोलतो, आपल्या सगळ्यांनाच पत्रकारांना ही सगळी माहिती पुरवली जाईल ज्याला ज्याला पाहिजे असेल. आणि माझं एकच चॅलेंज आहे, त्यांनी काय केलंय ते सांगावं, त्यांनी काय केलं हे सांगावं, आपण काय केलं ते सगळ्यांनाच माहिती आहे. माझं एकच चॅलेंज आहे, दोन्ही लोकप्रतिनिधी आम्हाला सांगायचं आम्ही कुठे यायचं, आणि आम्ही यायची पण करत नाही. आमचे महापौर, नगरसेवक, कार्यकर्ता एका स्टेजवर तुमचे सगळ्यांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न. 35 वर्षात काय केलंय ना, आहे का हिंमत एका स्टेजवर बसायची? प्रत्येक इलेक्शनला तर आपण ओपन चॅलेंज पप्पा पण देतात, वर्षानुवर्ष देतात. हो, त्यांचे खासदार, त्यांचे स्थानिक स्वराज्य असेल, खासदार असतील, शिक्षक मतदारसंघ असेल, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी असेल, आपला टीचर्स कॉन्स्टिट्युन्सी, म्हणजे हे सगळे त्यांनी घुसवलेले आहेत. नावं माहिती आहेत कोणाला?
ते तेजूने फोन केला.
पालकमंत्री आहेत, नावं माहिती आहेत का कोणाला? नाही नाही, स्थानिक स्वराज्याचे कोण, शिक्षक मतदारसंघाचे कोण, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीचे कोण, ही नावं माहिती आहेत का कोणाला? इथले आमदार आहेत ते. म्हणजे 35 वर्ष त्या लोकांनी पण नाही केलं हे म्हणणं आहे का त्यांचं? असेल तर जाहीर करावं. एवढंच सांगतो.
आता आपल्यांना अधिकाऱ्यांना विनंती, खालती यावं. अधिकारी येतील खालती. आपल्यापैकी कोणाला काय प्रश्न आहेत का? मीडिया सगळीकडे जमलेले आहेत.